राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच संस्काराचे धडे देणाऱ्या जेएसएस गुरुकुलमध्ये शिक्षण आणि संस्कारांची शिदोरी घेऊन विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा रंगला. टाळ मृदुंगाच्या गजरात, विठुनामाच्या जयघोषात, पारंपरिक वारकऱ्यांच्या वेशभूषेत हातात भगवे ध्वज घेतलेले विद्यार्थी उत्स्फूर्तपणे दिंडीत सहभागी झाले. तर दिंडीचं मुख्य आकर्षण ठरला तो रिंगण सोहळा. यामध्ये विद्यार्थ्यांनी चित्तथरारक मानवी मनोरे उभारून ग्रामस्थांची मनं जिंकली. दिंडीत विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, संत मुक्ताबाई यांच्या वेशभूषेत असलेल्या विद्यार्थ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. या दिंडीची सुरुवात शाहूनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून झाली. शाहूनगर चौक येथे बालवारकऱ्यांचा रिंगण सोहळा पार पडला. साई मंदिर परिसरात विठ्ठल नामाच्या भक्तिगीतावर फुगड्या खेळल्या गेल्या. संपूर्ण परिसर विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेला होता. बालकांची दिंडी पाहण्यासाठी केडगाव ग्रामस्थांनीही मोठी गर्दी केली. जेएसएस गुरुकुलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर संस्कार रुजवण्याच्या उद्देशानं सर्व सण उत्सव साजरे केले जातात, अशी माहिती प्राचार्य आनंद कटारिया आणि निकिता कटारिया यांनी दिली.
जे एस एस गुरुकुलमध्ये आम्ही नेहमी वारकरी संप्रदायाची परंपरा पुढं नेत चाललो आहे. म्हणजे त्यांना दिंडीमध्ये घेऊन जातोय, त्यां त्यांच्याबरोबर ती पालखी आहे, छोट्या छोट्या मुली वारकरी बनल्या आहेत, तुळशी डोक्यावर घेऊन, कुणी विठ्ठल रुक्मिणी डोक्यावर घेऊन चालले आहे. त्यांना फक्त हेच दाखवायचं आहे की किती तो भोळा भाव विठ्ठलाच्या प्रती, किती ती भोळी आशा की विठ्ठल आपल्याला भेटेल, विठ्ठल आपल्याला हे करेल, ही भक्ती त्यांच्यामध्ये रुजू करण्यासाठी किंवा हे वारकरी संप्रदाय काय आहे, आपल्या महाराष्ट्राची परंपरा काय आहे हे त्यांना समजण्यासाठी आपण ह्या मुलांना दिंडीमध्ये नेतो. मोठे होऊन त्यांना सुद्धा ही ओढ लागली पाहिजे की मीही एकदा वा वारीत जाईल, मीही वारकरी. आजचं जो आज जी पिढी आहे ती कम्प्युटर युग आहे, एकविसावं शतक म्हणजे पूर्ण कम्प्युटर युग आहे, पण यामध्ये त्या मुलांना संस्कार ही रुजवणं खूप गरजेचं झालं आहे. त्यांना आपली संस्कृती काय आहे हे समजणं खूप गरजेचं झालं आहे. ते आई वडील तर देतातच आहे, पण खूप म्हणजे दिवसभरातनं खूप सारा वेळ त्यांचा स्कूलमध्ये जातो आहे. मग स्कूलमध्ये जर आपण त्यांना ही परंपरा शिकवत गेलो, ही आपली संस्कृती शिकवत गेलो, तर ते त्यांच्या मनापर्यंत बिंबेल. म्हणजे इवन नर्सरी एल के जीची लहान लहान मुलंसुद्धा आमच्या या वारीत चालले, थकून गेले, भूक लागली, सगळं हे झालं, पण ते चालले फक्त आणि फक्त विठ्ठल भेटीच्या ओढीसाठी. इथून मुलांना आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात घेऊन गेलो, तिथे रिंगण वगैरे करवलं, त्यांना पावली काय असते हे दाखवलं. मुलांनी छान पिरॅमिड्स बनवले, मानवी पिरॅमिड बनवले. म्हणजे हे हे जे आहे हे आतापासून शिकून ते मुलं त्यांच्या आयुष्यात त्यांना कधी हे रिग्रेट नाही राहिलं पाहिजे की मी वारीतच नाही गेलो बाबा, किंवा पंढरपूरला जाणं काय असतं, ही माणसं काय एवढी एकवटून पंढरीला जातात वगैरे. तर हे त्यांना आत्तापासूनच आम्ही दाखवतो आहे, ही अनुभव त्यांना आत्तापासूनच देत आहे. आणि इथून पुढेही आम्ही नेहमीच त्यांना असं वेगवेगळे अनुभव देत राहणार. त्यांच्या लाईफमध्ये त्यांना कुठंच कमी पडून नाही देणार, एवढे त्यांना आठवणींची शिदोरी या शाळेतून भेटणार.
जे एस एस गुरुकुलने खेडगाव इथून आज आषाढी एकादशी निमित्त मुलांसाठी दिंडीचे नियोजन केले होते. तसंच खेडगावची जी आपली दिंडी आहे ती जाताना सुद्धा आपल्या जे एस एसच्या विद्यार्थ्यांनी त्यांना वाटी लावण्यासाठी दिंडी काढली होती. आपली जी वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे ही मुलांच्या मनामध्ये रुजावी या दृष्टिकोनातून आज जे एस एस गुरुकुल हे अग्रगण्य असून त्यांनी ही दिंडी सोहळा केला. त्यानिमित्ताने मुलांना दिंडीची सर्व माहिती देण्यात आली. का विठ्ठलाच्या दर्शनाला इथून पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण राज्यांमधून ही दिंडी निघते आणि तिचं काय महत्त्व हे मुलांना मनाने मनामध्ये रुजवण्याचा हा प्रयत्न. तर माधवनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून आज आपल्या बालाजी कॉलनी स्वामी समर्थ मंदिरापर्यंत ही दिंडी काढण्यात आली. त्यात मुलांनी वेगवेगळे प्रात्यक्षिक, रिंगण, पावली असं खेळत ही पूर्ण दिंडी सा, सा रा, राबवण्यात आली. त्यात मुलांनी वेगवेगळे पिरॅमिड्स केले आणि प्रॉपरली ही दिंडी करण्यात आली. या, या निमित्ताने जे एस एस गुरुकुलचं हा उद्देश आहे की मुलांच्या मनामध्ये आपला वारकरी संप्रदाय, आपले विठ्ठल रुक्मिणीबाबतचं मनामधली ज्या भावना असतात ज्या प्रकट होण्यासाठी हा पूर्ण सोहळा महिनाभर चालतो. लोक लांब लांब लांबून पायी जातात, हे मुलांना कळावं आणि त्यांच्या विस्मरणात ते राहावं, लाईफटाईम त्यांच्या डोक्यात ते राहावं, लाईफटाईम त्याचं महत्त्व त्यांना कळावं या दृष्टिकोनातून ही दिंडी काढण्यात आली. या निमित्ताने हिंगे सर यांनी मुलांना खाऊ वाटला, जे एस एस गुरुकुलमधूनही खाऊ वाटण्यात आला आणि असा आगळा वेगळा हा सोहळा इथं राबवण्यात आला.
ही दिंडी यशस्वी करण्यासाठी अक्षय नायडू, निखिल बेद्रे, हर्षा कारले, वासंती शेटिया, मीरा थोरात, अनुपमा तोडमल, वैशाली देशमुख, योगिता पाठक पगारिया, शिफा शेख, आरती उरमुडे, पृथ्वी काटे, शुभांगी कारले, फिरदोस पठाण, बीना आरवडे, सायली सरोदे, योगिता कुकडे, शीतल जाधव यांसह शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्ष स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.